भावांनो, आज वडीगोद्री हायवे परत जाम केला मराठ्याने. नेर रस्त्यामध्ये बघा, माता माऊल्या बसल्यात, रस्ता अडविलाय. जोपर्यंत पाटलाचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत उठणार नाहीत. लाखो बांधव आता वडीगोद्रीमध्ये या ठिकाणी रस्त्यावर बसलेत.
सरकारला काय झोप लागली काय? महिला रस्त्यावर बसल्यात. एखाद्या देवातली मूर्ती प्रसन्न झाली असती मूर्ती. सरकारला कशी झोप आली? महिला मुंबईकडे निघाल्या, रस्त्यावर बसल्यात महिला. तुम्ही जरा विचार करा. आमच्या मनोज दादाला बघून आमच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही. आमच्या दादाला आरक्षण द्या. कुणबी मराठा आम्ही सगळे आहोत. आम्हाला खूप आरक्षणाची गरज आहे आणि तुम्ही आमच्या दादाचा येऊन प्रश्न सोडलाच पाहिजे. का सोडत नाही सरकार? सरकारला कशी लाज वाटत नाही? आम्ही शेतकऱ्याच्या महिला इथं रस्त्यावर येऊन बसलो, रस्त्यावर. आज आमचे लेकर बाळ आम्ही घरी सोडलेत आणि रस्त्यावर येऊन बसलो. सरकारला कशी आमच्या जीवाची पर्वा नाही? काय करताय हे सरकार? आमचे मत घेताय ना आम्हाला फसवित आहे का? आमचे मत घेऊन आम्हाला फसवित आहे, पण लाडकी बहीण म्हणून आम्हाला फसवणूक करताय काय? लाडकी बहीण म्हणून फसवताय सरकार. आम्हाला नको लाडकी बहीण, आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला आरक्षणाची गरज आहे, आम्हाला लाडक्या बहिणीची गरज नाही. या तुम्ही इथं या आमच्या दादाकड आणि आमच्या दादाचा आताच्या आताच प्रश्न सोडवा. आम्ही इथं रस्त्यावर बसलो. आताच्या आताच आमच्या दादाचा प्रश्न सोडवायला या तुम्ही. या. आमच्या मनातली कळकळ थांबत नाही. आम्हाला असं वाटतंय काय करावं ह्या सरकारला, कसं येत नाही ते आमच्यापर्यंत. जाणीव कशी सरकारला वाटत नाही का? सरकार, काय गुन्हा केला आम्ही सरकारचा? आमचे लेकर बाळ टाकून आम्ही आज उन्हात रस्त्यावर बसलो. त्याचा विचार करावा. आमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही का देत नाहीत आम्हाला? का देत नाहीत आमच्या हक्काचं आरक्षण? काय गुन्हा केलाय आम्ही? गोरगरीब आहोत आम्ही. आम्हाला रोज मजुरीला जावं लागतंय. आमचे मत घेऊन तुम्ही मोठे झालात, आमच्यामुळे तुम्हाला खुर्ची भेटली. याचा विचार करा जरा. आम्ही नसतो तर काय झालं असतं तुमच्या जीवाचं? एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
अरे आमच्या मनोज दादा जरांग्याकडे बघा, 8 दिवस झाले आज थेंब नाही त्यांच्या पाण्याचा. अरे तुम्ही झोपलात का? अरे आम्ही रस्त्यावर बसलोत, रस्त्यावर. आमचे 2-2 वर्षाचे लेकर आज घरी इथं. अरे तुम्ही झोपलात का? आज पाण्याचा थेंब नाही त्यांच्या पोटात.
आज कसं वाटत असेल त्यांना? तुम्ही बिसलरीच्या पाण्याशिवाय पाणी पित नाहीत मोकार हो. आज तुम्ही काय झोपलात का? अरे आम्ही तुम्हाला, आम्हाला 1,500-1,500 रुपये तुम्ही आम्हाला गुन्हे लावलाय. आमचा आज लाडका भाऊ आज आमचा मरणावर उठलाय. आज आम्ही काय करायचं? आम्ही रस्त्यावर उठणार नाही जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर आज उठणार नाहीत. दोन दोन वर्षाच्या लेकरा घरी सोडून आलो आम्ही. दोन दोन वर्षाच्या लेकरा घरी ठेवल्यात. आम्ही रस्त्यावर बसलो आज. तुम्ही आल्याशिवाय आम्ही रस्त्यावर तर उठणार नाही. जय मराठा!
जोपर्यंत आमचा प्रश्न, मनोज जरांगे पाटलाचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत या ठिकाणाहून माता माऊल्या हलणार नाहीत. पूर्ण रस्ता या ठिकाणी जाम झाला भावांनो, धुळे सोलापूर हायवे.
धर्मवीर संभाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पूर्ण पूर्ण जाम आहे. समाजाच्या भावना अति तीव्र झाल्यात भावांनो, इतक्या तीव्र झाल्यात. समाज बांधव म्हणते, नाही, आम्ही रस्त्यावरनं उठणार नाहीत. संघर्ष योद्धा आमचा मनोज जरांगे पाटील मरणाच्या दारामध्ये उभा आहे. जोपर्यंत पाटलाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यावरनं हलणार नाहीत. या ठिकाणी तर पूर्ण महिला मंडळीच रस्त्यामध्ये बसलेले आहेत.
एक मराठा!
एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एक मराठा! एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
ताई, मला सांगा, तुम्ही लहान मुलाला घेऊन रस्त्यामध्ये बसलात कशासाठी?
आरक्षण देण्यासाठी, आरक्षणासाठी. तुम्ही बोला.
आम्ही लहान लहान मुलं घेऊन आलो तर आमच्या मनोज दादा बसलेले तिथं, म्हणून आम्ही इथं बसलो. आम्हाला आरक्षणच पाहिजे. जोवर आमच्या दादाला आरक्षण देत नाही तोवर आम्ही इथून उठणार बी नाही आणि जाणार बी नाही. लेकरं बाळ भाकरी हे घेऊन सगळं आम्ही इथे येऊन बसलो होतो. सरकारला थोडं तरी काही वाटाय पाहिजे, तळमळ वाटाय पाहिजे का नाही आमच्या दादाची? जसं जसं दादा उपाशी तसे सरकारला उपाशी राहणार म्हणा 2 दिवस, कसं होतंय मग तुम्हाला कळन. थोडी तरी मराठ्याची कळवळ यावा, थोडी तरी माणसाला काही वाटावा, सरकारला वाटावा थोडं तरी.
एवढा रस्ता गरम आहे, एवढं ऊन पडलं, एवढ्या गरम रस्त्यावर तुम्ही बसलात, तुम्हाला कळत नाही का?
आम्हाला पोहत असलं तरी पण आम्हाला 8 दिवस झाला आमच्या दादाला अन्न नाही, मग आम्ही कशाला? काय झालं आम्हाला घडीभर बसलो म्हणून? आमचे दादा 8 दिवस झाला आमच्या दादाच्या पोटात पाणी नाही, त्यांना कसं होत असं? आम्ही बसलो म्हणून आम्हाला तर मग तसं सरकारला कशी तळतळ वाटत नाही त्यांच्या जीवाची?
खरंच दादासाठी यांच्या दादाच्या लाडक्या ताई या ठिकाणी दादासाठी पूर्ण रस्ता त्यांनी या ठिकाणी ब्लॉक केलाय. म्हणजे आता दादासाठी त्यांची ताई रस्त्यावर उतरलेली आहे. दादाच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत, संघर्ष योद्धा जोपर्यंत उपोषण सोडत नाहीत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार नाहीत.
एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं, या सरकारचं करायचं काय?
<laughs>
माग आहे, माग तिथून पत्रावर नका.
पाठीमागे जरा हे आहे का?
हा, इथं उभा राहा. आणि आम्हाला बी घ्या उलट. कोणती तुमची बातमी? अहो, तुमची कोणती?
स्टँड आहे त्यांचं स्वतःच, ताफ्यामधले ते. ताफ्यामधले ते तुम्ही.
ताफ्यामधले होय.
का बातमी तुमची एखादी?
हो साहेब, ताफ्यामधले.
घ्या, बोला साहेब, बोला साहेब.
नवीन माणसं. आपण या ठिकाणी बघा, पूर्ण रस्ता ब्लॉक केलाय. लांब लांब रोख या ठिकाणी वाहनाच्या लाईनी आपल्याला बघायला मिळतात. जवळजवळ इकडं पाचोडकडे 5 ते 6 किलोमीटर आणि इकडे गेवराईकडे इकडे पण 5 ते 6 किलोमीटर, 12-13 किलोमीटर समाज बांधवांनी पूर्ण रस्ता हा जाम केलाय. एक तर आंतरवालीकडे जाण्यासाठी मेन रस्ता तुम्ही अडवलाय आणि दुसरी गोष्ट, आमचा योद्धा मरणाच्या दारात आहे, तुम्ही येऊन प्रश्न सोडवला पाहिजे. ज्या स्त्रीला सरकार लाडकी बहीण म्हणतंय, तीच लाडकी बहीण लाडक्या दादासाठी रस्त्यावर बसली हे सरकारला दिसत नाही का? का डोळे झाक करतय? आज लाडकी बहीण या भर रस्त्यावर बसलेली आहे, खालून पोळतय, वरून ऊन आहे, तरी पण ह्या उन्हाच्या चटक्यामध्ये दादासाठी रस्त्यावर बसली. नुसती लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणायचं आणि या लाडक्या बहिणीला उन्हात उभा करायचा, हे सरकारचं अपयश नाही का? त्याचं उत्तर येतं, हो, हे सरकारचं अपयश आहे. बघा, रस्त्यामध्ये समाज बांधव आता झोपा लागलेत.
भावना हीच ते हाच तो क्षण आहे. आज नाही तर कधीच नाही. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मरणाच्या दमामध्ये उभा आहेत. आपण साथ द्यायला आलं पाहिजे, ताबडतोब निघलं पाहिजे, कारण की आज नाही कधीच नाही. निघून गेली. परत काही राहणार तू आपल्या हातात जर तुरी उरवायची नसेल.